नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग, जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग, बौद्धांचा जन आक्रोश मोर्चा, त्याबद्दलची ही बातमी आहे. दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया, राष्ट्रीय सल्लागार आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट सुभाष जौंजाळ, भारतीय बौद्ध महासभा महिला पुरुष शाखा सिंधुदुर्ग, सर्व तालुका व गाव शाखा तसेच आंबेडकरी जनतेच्या संयुक्त विद्यमाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते अनागरिक धम्मपाल पेरियार रामास्वामी यांच्या जयंती व सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बौद्धांचा जनआक्रोश मोर्चा बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 दुपारी 3:30 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, ओरस फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग नगरी. प्रमुख मागण्या: 1. महाबोधी विहार बुद्धगया पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या. 2. महू भीमजन्मभूमी स्मारकाचे व्यवस्थापन बौद्ध महासभेला देण्यात यावे. नागपूर दीक्षाभूमीचे व्यवस्थापन बौद्ध महासभेला देण्यात यावे. या प्रमुख मागण्यांसाठी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग यांच्या वतीने बौद्धांचा जन आक्रोश मोर्चा, बौद्धांचा जन आक्रोश मोर्चा. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. निमंत्रक भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग.
भारतीय बौद्ध महासभा, दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, जिल्हा शाखा सिंधुदुर्ग. जन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सामील व्हा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.